सगळ्यांचं स्वागत आहे वर्कशॉप डे फोरमध्ये. आपल्या चॅनलवरती garbhsanskar workshop चालू आहे, त्याचा आज Day four आहे. डे फोरमध्ये आपण करणार आहोत धार्मिक पोथींचं वाचन. तर आज आपण गुरुचर गुरुचरित्राचा एक अध्याय वाचन करणार आहोत. त्यामुळे काय होईल तर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला जी भीती वाटत असते ती भीती कमी होण्यास मदत होईल. आईच्या मनावरचा ताणही कमी होईल, बाळावरती आध्यात्मिक संस्कार होतील, त्याचबरोबर आईचा आत्मविश्वास वाढेल. धार्मिक पोथीचे वाचन केल्यामुळे बाळामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, त्याचसोबतच संयम, शांतता हे गुण वाढतील. आणि या पोथीचं वाचन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बाळाशी गर्भसंवाद करायचा, ज्या ज्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, किंवा आपल्या पहिल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणेही तुम्ही बाळाशी बोलू शकता. त्यामुळे तुमचं आणि बाळाचं एक इमोशनल बॉन्डिंग तयार होईल. तर कोणत्याही प्रकारचं वाचन करत असाल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पोथीचं वाचन कधी करायचं आहे? तुमच्याकडे जर पोथी अवेलेबल असेल तर तुम्ही स्वतःही वाचन करू शकता, किंवा जर अवेलेबल नसेल तर आपला हा व्हिडिओ तुम्ही चालू करू शकता. थोड्या वेळातच मी पोथीच्या वाचनाला सुरुवात करणार आहे. तर इथपर्यंतचा व्हिडिओ स्किप करून तुम्ही पुढचा पूर्ण व्हिडिओ, पूर्ण अध्याय रोज ऐकू शकता. वर्कशॉपमध्ये आपले एक ते चार अध्याय होणार आहेत. त्याच्या संक्षिप्त गुरुचरित्र या पोथीचं आपण वाचन करणार आहोत. तर यात एकूण सात अध्याय आहेत. वर्कशॉपमध्ये आपले चार अध्याय पूर्ण होणार आहेत, तर त्याच्या पुढेही मी तीन अध्याय कंटिन्यू टाकेन, त्याच्यामुळे तुमची एक पोथी तर पूर्ण होईल. आपण आहे ना या पोथीचं वाचन करणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते दत्तात्रेयाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तेरी वास करोनी वोजा, सुभक्त तेथे करिता आनंदा, ते स्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यात नामांकित. अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी, एक क्षण निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित. कृपानिधी अनंत स्वप्नी मजला कथियले, व्हावे सकलांचे कल्याण या करीती निश्चिती. उत्तम असे गुरुचरित्र अत्यल्प करावे जनाप्रती. गुरुचरित्र महिमान तो तेची आम्हा अमृतपान. सुंदर कुसुमे निवडून संक्षिप्त केले गुरुचरित्र. अनुसया अत्रिरमणी झाली दत्तात्रयांची जननी. अगणित केल्या लीला माहूरगडा राहुनी. निर्मिले अनेक शिष्य तर्कयदू परशुराम. कार्तवीर्य राजनंदन नावे सांगितली काहीसे. ओम द्राम ओम बीजमंत्र जपता प्रगटे श्री गुरुदत्त. महात्म्य असे अद्भुत श्री गुरुदत्तात्रेयांचे. लोक उद्धारा करणे अनेक अवतार घेऊनी जना सन्मार्गा लावूनी मोक्षमार्ग दावितसे. काशी क्षेत्री संध्या स्नान करी माधुकरी मागे करवीरपुरी. शयन माहूर गडावरी करी ऐसा अमोघ महिमा जयाचा. मलंग वेशात कधी साधुरूपात कधी कुमार कधी वृद्ध कधी यती कधी दिगंबर असे अनेक रूपे घेती श्रीगुरु. ब्राह्मण एक उत्तम वंशी अपाळ राज सुमती राहत. पिठापुरी ग्रामासी मनोभावे आराधिती श्रीगुरुसी. वर्तत एके ऐसे दिनी आला श्रीगुरु अतिथिवेशी. ओम भवती भिक्षां देही म्हणत विप्रा घरी आले देखा. भिक्षा घाली ते नारी दत्तात्रेय साक्षात्कारी. प्रसन्न झाले तयेवेळी काय हवे माग म्हणती. दत्तात्रेय म्हणे तियेसी माग माते इच्छिसी. जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. बोलली पतिव्रता सुमती स्वामी जे निरोपिले आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला. व्हावा मज पुत्र ऐसा ज्ञानवंत पुराणपुरुषा. जगदवंद्या वेदसदृशा तुम्हा सारिखा दातारा. तियेचे बोल ऐकोनी प्रसन्न झाला श्री गुरुदत्त. वर दिधला तियेसी पुत्र होईल तुझे वंशी. पिठापूर ग्रामासी श्री गुरुदत्त अवतार घेती. श्रीपाद श्रीवल्लभ नाम प्रसिद्ध जाण श्रीगुरूंचे. माता पित्या ते सुख देत सोळा वर्षांपर्यंत. जाती हिमाचल प्रदेशी द्यावया दर्शन भक्ता ते. वाराणसीत जाऊन गुप्त राहती काही काळ. उद्धरिले अनेक भक्त गोकर्ण क्षेत्रात येऊनी. पुण्यपावन स्थान म्हणोनी राहिले श्रीपाद गुरु आपण. वर्षे तीन गुप्तरूपे तेथोनी गिरिजा पर्वता जाती. चारी मास क्रमोनी तेथे निवृत्ती संगमाते आले. दर्शन देती भक्ता ते पातले तया कुरवपुरा. श्रीपाद राहिले कुरवपुरी ख्याती राहिली भूमीवरी. प्रगटे महिमा अपरंपारी सांगता विस्तार ऐसे देखा. त्या ग्रामीचा रजक एक नित्य त्रिकाळ येऊनी लोटांगण घालूनी नमन त्या त्या ग्रामीचा रजक एक नित्य त्रिकाळ येऊनी लोटांगण घालूनी नमन करी अतिविनया. ऐसे वर्तता एके दिनी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी का नित्य कष्टतोसी. काय हवे तुजसी सांग आता मजलागी. म्हणे रजक स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत. या जगात सर्व सुखी राजा एकची असे तो. श्रीपाद म्हणती रजकासी प्रसन्न झालो तुझ्या भक्तीसी. पुढील जन्मात निश्चिती राजा होशील म्लेच्छ वंशासी. म्हणती स्वामी तया प्रत मीही पुन्हा अवतरत. दर्शन देईन तुझ प्रत ठेवी विश्वास बोलाचा. ऐसे झालिया अवसरी श्रीपादराय कुरवपुरी. असता महिमा अपरंपारी असे प्रख्यात परियेस. प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पुरती तेथे. ऐसे एक ऐसे परी कित्येक दिवस श्रीपाद होते कुरवपुरीत. अदृश्य होऊनी तया स्थानी राहिले श्रीपाद निर्गुणी. जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ. श्री गुरुचरित्र संक्षिप्त कथा येथे सारभूत. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ प्रगटले कुरवपुरी जाण. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा समत सदा पाठित भाविक भक्त प्रथम अध्याय गोढा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त प्रथम अध्याय संपूर्ण. सो अशा प्रकारे अध्याय पूर्ण झालेला आहे. दुसरा अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी कॉमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा.